नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट येत आहे. ही अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पावसाचा जोर वाढणार. विदर्भात सध्या कडाक्याचा उष्णलाट पाहायला मिळत आहे. तर सध्या विदर्भात उकाडा वाढला आहे. तर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील वातावरणात कमालीचा बदल पाहायला मिळत आहे. प्रामुख्याने पुढील 48 तासामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असल्याचे भारतीय हवामानशास्त्र विभागाचे IMDने म्हटले आहे. अरबी समुद्रात येणारे वारे आणि बंगालच्या उपसागराहून येणारे वारे यांची समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. हे वारे प्रामुख्याने मध्य प्रदेशचा काही भाग, महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या पश्चिम किनारपट्टीवर कार्यरत आहे. यामुळे सध्या पश्चिम, दक्षिण, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. तर दरम्यान पुढील 3 दिवस राज्यात पावसाचं वातावरण कायम आहे. तर दरम्यान गेल्या 24 तासात राज्यातील अनेक भागांमध्ये प्रचंड उकाडा वाढला असून विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा 38 अंश सेल्सिअस ते 41 अंश सेल्सिअस दरम्यान असल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान विदर्भातील उकाडा पाहताच भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि नागपूरसह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने म्हटले आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.